नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आपल्यासोबत अणुशक्ती विधानसभेचे विधानसभा अध्यक्ष आहेत राजगुरू सर. सर, ज्या पद्धतीने तुम्ही पक्षाचा प्रोटोकॉल समजून सांगितलेला आहे, परंतु पक्षामध्ये तशी शिस्त दिसून येत नाही, तर येणाऱ्या काळामध्ये तसे काय प्रशिक्षण शिबिर वगैरे तुम्ही पक्षातर्फे राबवणार आहात?
हो, नक्कीच. पक्षाच्या वतीने प्रशिक्षण शिबिरं अनेक वेळा राबवले जातात आणि प्रत्येक वेळेस आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सुद्धा हे प्रशिक्षण शिबिर स्वतः घेतात. पक्षाचा जो काही राजशिष्टाचार आहे, प्रोटोकॉल आहे, हा तळागाळातील सर्व कार्यकर्त्यांना हा समजवण्यात येतो. पक्ष कसा बळकट होईल, प्रत्येकाचा मान राखायला पाहिजे, वरिष्ठांचे आदेश हे पाळले पाहिजे, हा राजशिष्टाचार असतो आणि तो प्रत्येक पक्षामध्ये असतो. वंचित बहुजन आघाडी सुद्धा फॉलो करते. त्याच्यामुळे आज आपण बघितलं असेल, पूर्ण महाराष्ट्रभर छोट्या छोट्या तालुक्यामध्ये सुद्धा अनेक पदाधिकाऱ्यांच्या निवडी होत आहेत. वंचित बहुजन आघाडीकडे जनतेचा दृष्टिकोन हा वेगळ्या पद्धतीने होतोय आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीकडे कार्यकर्त्यांचा ओघ हा झालेला आहे आणि तो खूप चांगल्या पद्धतीने होतोय. कारण ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीमध्ये राजशिष्टाचार पाळला जातोय, प्रोटोकॉल पाळला जातोय, रिस्पेक्ट केली जाते, तर ज्या पक्षाच्या महाराष्ट्र अध्यक्ष एक महिला असेल असा हा पहिला पक्ष भारतामध्ये वंचित बहुजन आघाडी आहे. म्हणजे इथे महिलांना त्याच पद्धतीने आपण ट्रान्सजेंडर जे म्हणतो, आमच्या महाराष्ट्राच्या प्रवक्त्या दिशाताई पिंकी शेख या महाराष्ट्र राज्याच्या प्रवक्ता आहेत. म्हणजे इथे तृतीयपंथीयांना सुद्धा तोच सन्मान इथे केला जातो, तो सगळ्यांचा केला जातो. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी हा सर्वांचा सन्मान करणारा, महिला भगिनी असतील, पुरुष असतील, तृतीयपंथी असतील, सर्वांचा सन्मान करणारा पक्ष आहे. त्यामुळे छोटे मोठे सगळीकडे काही नॅरेटिव्ह सेट केले जातात इतर पक्षांकडून, कारण त्यांना भीती आहे की वंचित बहुजन आघाडी जर भविष्यात वाढली तर ती चांगल्या पद्धतीने काम करेल आणि जे काही महाराष्ट्राचं राजकारण आहे हे चांगल्या पद्धतीचं आणि स्वच्छ चारित्र्याचं असेल. त्यामुळे हा कुठंतरी त्यांना भीती तयार झाली. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीमध्ये छोटे मोठे न्यूसन्स व्हॅल्यू क्रिएट करून कोणाला तरी भडकावून हे सगळे प्रयत्न त्यांचे सुरू झालेले आहेत. कारण जी सभा 25 नोव्हेंबरला जी आपण मुंबईमध्ये संविधान सन्मान महासभा जर बघितली, ती सन्मान महासभा प्रत्येक प्रस्थापित पक्षाला घाम फोडणारी होती. त्यामुळे आपण पुढच्या भविष्यात बघू शकता की आज नवी मुंबईमध्ये दिलीप बंदी छोडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज 50 आदिवासी बांधवांनी इथे पक्षप्रवेश केला. कारण त्यांच्या अनेक दिवसापासूनच्या असणाऱ्या समस्या ह्या प्रलंबित त्यांनी 2 दिवसामध्ये त्या समस्येचं निवारण केलं. त्यामुळे त्यासुद्धा आदिवासी बांधवांना असं वाटलं की वंचित बहुजन आघाडी आमच्या वंचितांसाठी धावून आलेली आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा ह्या पक्षात उतरून आमच्या पुढच्या जे आदिवासी बांधव आहेत त्यांचं सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने त्या समस्या निवारण करू शकतो. त्यामुळे त्यांनी सुद्धा आज या ठिकाणी पक्षप्रवेश केला. आज मला या ठिकाणी नवी मुंबईच्या वतीने जो काही बोलवलं आणि जो काही सन्मान दिला त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. कारण नवी मुंबई जिल्हा खूप चांगल्या पद्धतीने ज्यावेळेस 2018मध्ये बाळासाहेबांची ती पहिली सभा झाली आणि त्यातून पुढे खूप मोठा धडाका सुरू झाला. आज पुन्हा एकदा मला असं वाटतं की येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये नवीन वर्ष सुरू होतं आहे 2024. 2024मध्ये नवी मुंबईमध्ये एक करिश्मा होईल. मला वाटतं बाळासाहेब लवकरच नवी मुंबईकरांच्या भेटीला सुद्धा येतील आणि एक कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये एक स्पार्क आहे तो पुन्हा तो तयार होईल आणि चांगल्या पद्धतीने नवी मुंबई एक मोठा करिश्मा येणाऱ्या निवडणुकीमध्ये करेल हे अपेक्षित.
धन्यवाद सर, चॅनलला प्रतिक्रिया.